नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर ग्रामसेवकचे एक्झाम डेट आलेले आहेत, त्याला अनुसरून आपले जेवढे प्रश्न उरलेले आहेत ते सर्व प्रश्न कव्हर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यामुळे सर्व व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहेत, जे की वारंवार पडणारे प्रश्न आपण कव्हर करत आहोत. आजचा हा जो प्रश्नपत्रिकेचा भाग आहे, I think एकतीसावा आहे, ते चुकून पडलं. आणि लक्षात असू द्या, येत्या दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला जवळपास दोन ते तीन हजार जी के प्रश्न प्लस तांत्रिक प्रश्न मिळून जातील असा आम्ही प्रयत्न करत आहोत. हवेत का? अवश्य खाली कमेंटमध्ये यस करा, जेणेकरून आम्हाला प्रत्या किती काढायच्या कळून जातील. तर पहिला प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या पदास आरक्षण लागू नाही? तर आरक्षणाद्वारे वेगवेगळी पदे भरण्यात येतात, परंतु आरक्षण लागू नसणारं कोणतं आहे? तर उपसरपंच आहे. आणि लक्षात असू द्या, पंचायत राजची तुम्ही जास्तीत जास्त तयारी करा, जे की ग्रामसेवक संदर्भात असावं, ज्याच्यावर प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये जवळपास तीन ते चार, चार ते पाच प्रश्न विचारण्यात येत आहेत, म्हणजे येतीलच. त्यानंतर सरपंच किंवा उपसरपंच यांच्या निवडीबाबत जर वाद निर्माण झालं तर तो वाद कोण सोडवतो? तर लक्षात असू द्या, या ठिकाणी सरपंच आणि उपसरपंच यांच्या निवडीबाबत वाद निर्माण झालं तर जिल्हाधिकारी हा वाद सोडवत असतो. नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या सेंद्रिय खतात नत्राचं प्रमाण तुलनेनं अधिक असतं? तर जास्तीत जास्त नत्राचं प्रमाण कशामध्ये असतं? तर कोंबडी खतामध्ये असतं. त्यानंतर कोणत्याही प्रश्नांबाबत डाऊट असेल अवश्य तुम्ही कमेंट करत चला, कारण का तुमच्यामध्ये असलेलं डाऊट किंवा माझ्याकडून चुका झाली असेल तर अवश्य तुम्ही खाली सांगत जा. त्यानंतर महाराष्ट्रात हिरवळीचं खत म्हणून पुढीलपैकी कोणतं पीक प्रामुख्याने घेतलं जातं? हिरवळीचं खत कोणतं आहे? तर चवळी म्हणून या ठिकाणी हे पीक घेतलं जातं. त्यानंतर भजगी किंवा बांधबंदिस्ती आहे ते कोणत्या जमिनीवर केली जाते? तर भजगी किंवा बांधबंदिस्ती ही जी आहे ती जास्त उताराच्या जमिनीवर केली जाते. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या वृक्षाची पाने या भात शेतीत हिरवळीचे खत म्हणून वापरले जाते? तर साधा प्रश्न आहे आणि हे जे तांत्रिक आहे ते अतिशय टॉप लेवलचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. गिरीपुष्पाचं जे पानशेती भात आहे, सॉरी पाने जे आहे ते भात शेतीमध्ये वापरले जातं हिरवळीचं खत म्हणून. त्यानंतर फॉस्फरिक एडिस या स्वरूपाच्या डॅश वनस्पती स्वीकारला स्वीकारतात. तर लक्षात असू द्या, हे काय स्वीकारतात? स्फुरद वनस्पती स्वीकारतात. त्यानंतर कोणत्या संयुक्त खतात नत्र, स्फुरद आणि पालाश यांचे प्रमाण समान म्हणजे प्रत्येकी पंधरा टक्के इतके असते? तर कोणत्या संयुक्त खतामध्ये असते? तर सुफला याच्यामध्ये नत्राचं आणि स्फुरद, नत्र, स्फुरद आणि पालाश यांचं प्रमाण पंधरा पंधरा टक्के असतं. त्यानंतर महाराष्ट्रातील प्रामुख्याने डॅश या अग्निजन्य प्रस्तराखाली येते. तर लक्षात असू द्या, महाराष्ट्राच्या जमिनी आहे ते प्रामुख्याने या अग्निजन्य खडकाखाली येतात, तर बेसाल्ट या खडकाखाली येतात किंवा बेसाल्टच्या आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नागलीच्या पिकासाठी पिकासाठी कोणत्या खताची शिफारस केली जाते? तर नागलीच्या पिकासाठी कोणत्या खताची शिफारस करतात? तर पालाशयुक्त. वाळूचे प्रमाण अधिक असलेल्या जमिनीत खालीलपैकी कोणते फळपीक घ्यावे? तर वाळूचं प्रमाण जर अधिक असेल तर त्या जमिनीमध्ये स्ट्रॉबेरी नावाचं फळपीक घेण्यात येतं किंवा घ्यावं उपयुक्त असतं. केंद्रीय भात संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी किंवा कोणत्या राज्यात आहे? तर ओरिसा किंवा ओडिसा या राज्यात आहे. भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी संमत करण्यात आली? तर लक्षात असू द्या, भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला संमत करण्यात आली आणि अंमलबजावणी कधी झाली? तर सव्वीस जानेवारीला. लक्षात असू द्या, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला त्याची अंमलबजावणी झाली. संमत म्हणजे स्वीकृती वगैरे. त्यानंतर घटक राज्यात द्विगृही सभागृह असावे की नसावे याचा निर्णय कोण घेतो? तर द्विगृही सभागृह कसं का निर्माण करतात? जर विधानसभेवर जास्तीत जास्त दबाव पडत असेल, कामाचा ताण होत असेल तर हे दुसरं सभागृह स्थापन करण्याचा निर्णय हे विधानसभा घेत असते त्या त्या संबंधित राज्याचा. त्यानंतर राज्यसभेचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? लक्षात असू द्या, राज्यसभा हे जे सभागृह आहे ते कायमस्वरूपी सभागृह आहे, पण याच्या याच्यामध्ये कार्यरत असणाऱ्या जे व्यक्ती असतात त्यांचा कार्यकाळ हा सहा वर्षाचा असतो. दर तर नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या दोन देशामधील सीमारेषा या ड्युड्रस ड्युड्रेड आहे ड्युरेड रेषा आहेत? तर या ज्या आहेत त्या नावाची रेषा जी आहे ती भारत नेपाळ या देशामध्ये जी सीमा पडते त्या रेषेचं नाव आहे. भारतीय भारताच्या नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर भारताच्या नियोजन आयोगाचे पहिले अध्यक्ष कोण आहेत? तर लक्षात असू द्या, जवाहरलाल नेहरू हे होते त्या काळी. महाराष्ट्र महाराष्ट्रात सर्वाधिक नगरपालिका कोणत्या राज्यात सॉरी कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक नगरपालिका या ठाणे जिल्ह्यामध्ये आहेत. त्यानंतर युनेस्कोचे मुख्यालय कुठे आहे? तर पॅरिसला आहे, माहीत असतील. आणि जे आंतरराष्ट्रीय संघटना संस्था आहेत त्यांचं जास्तीत जास्त मुख्यालय करणचे अध्यक्ष पहा. आणि जे काल परवा चर्चेमध्ये आलेलं आहे न्यूजपेपरमध्ये वगैरे, काही त्यांनी इंडेक्स वगैरे याद्या वगैरे प्रकाशित करतात, त्या संदर्भात थोडं पहा. त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे भरलं? तर राष्ट्रीय काँग्रेसचं पहिलं अधिवेशन सर्वांना माहीत असेल कोणत्या ठिकाणी भरलेलं आहे. तर हे तुम्ही कमेंट करा, सोपा प्रश्न मी तुमच्यासाठी सोडत आहे. त्यानंतर महाराष्ट्र सॉरी महात्मा गांधीजींनी सत्याग्रहाची सुरुवात कोणत्या ठिकाणी केली? तर बिहारमध्ये त्यांनी सत्याग्रहाची सुरुवात केलेली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वाधिक कमी जनसंख्या कोणत्या राज्यात होती किंवा आहे? तर लक्षात असू द्या, हे जे आहे ते सिक्कीम या राज्यात सर्वात कमी जनसंख्या होती आपल्या भारतामध्ये.
आणि भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? शक्तिकांत दास. दोन हजार चौदा साली आला होता प्रश्न. तर आत्ता जो आहे सध्याचे शक्तिकांत दास आहेत. त्यानंतर भारतात एकूण किती घटक राज्य आहेत? दोन हजार चौदा साली, सॉरी दोन हजार आता सध्याला अठ्ठावीस घटक राज्य आहेत आपल्या भारतामध्ये. त्यानंतर शेवटचा, युरिया या रासायनिक खतात नत्राचे प्रमाण किती असते? तर हे जे आहे ते शेहेचाळीस एवढं प्रमाण त्याचं असतं मित्रांनो. तर लक्षात असू द्या, हा भाग पहिला होता. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. याची पी डी एफ वगैरे हवी आहे का अवश्य कमेंट करा, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.